म्हणजे आंबट,तिखट,गोड अगदी चव भारी लागते मग ह्या टोमॅटो साराची.
होय.
भात घ्यायचा आणि हे टोमॅटोचं सार घ्यायचं. न जेवणारा माणूस पण जेवेल काय हवे?
हो, आवडीन जेवेल.
आवडीन जेवेल. नमस्कार, आज मी तुम्हाला चटपटीत असं टोमॅटोचं सार करून दाखवणार आहे. आपण कसं रोजच जरा डाळी वगैरे खाऊन पण कंटाळा येतो ना, काही ही डाळ उद्या ती डाळ, मसूरची मुगाची अशी खाऊन पण कंटाळा येतो. आणि कसं एक एकदा कसं तोंडाला पण लागत नाही आपल्या बघा जेवण ना. त्यासाठी मी तुम्हाला हे चटपटीत आंबट,तिखट असं टोमॅटोचं सार करून दाखवते. त्यासाठी साहित्य बघा, इथे मी हे 3 टोमॅटो घेतलीत आहेत. अशी पिकलेली चांगली घ्यायची टोमॅटो, हां, म्हणजे सार पण चांगलं होतं. एक कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर आपल्याला अगदी थोडीशी घ्यायची, जास्त घ्यायची नाही आहे. आणि चटपटीत असं होण्यासाठी आपल्याला हे चिंच घ्यायची आहे थोडी, ही बघा. 10 एक पाकळ्या लसणीच्या घेतल्यात आहे, 1 चमचा जिरे, हळद घेतली आहे, थोडीशी आपल्याला हळद घ्यायची आहे, घरगुती लाल मसाला आणि फोडणीसाठी आपल्याला मोहरी घेतली आहे, लसूण घेतली आहे, कढीपत्ता आणि ही लाल मिरची घेतली आहे अशी बघा. आणि तेल, मीठ आणि पाणी एवढंच साहित्य आहे. आता आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी आधी टोमॅटो कापून घ्यायचे आहेत आणि आपल्या घरात किती माणसं आहेत ना त्या अंदाजानुसार आपण टोमॅटो घ्यायची अशी.
पण आपल्याला ह्या टोमॅटोच्या सारमध्ये ना टोमॅटो जरा जास्त घ्यायचे आहेत, कारण आपल्याला ह्याच्यात कुठचंही वाटण नाही टाकायचंय.
हां, जास्त घ्यायची, होय. आणि टोमॅटो ना असे चांगले पिकलेले लाल घ्यायचे, मस्त टोमॅटोचं सार होतं काय हवे.
हां, दिसायला पण मस्त अगदी लालसर रंग येतो, चवीत पण वाढ होते.
हां हां, वाढ होते. टोमॅटो कापून घेतली आहे. आता आपल्याला कांदा पण घ्यायचा आहे कापून. हे बघा, मिक्सरचं भांडं घेतलंय. आता आपल्याला आधी पहिली लसूण टाकायची आहे. लसूण जर बारीक होत नसेल ना मिक्सरमध्ये, अशी चांगली चेचून टाका. हा, जिरं, कोथिंबीर, हे बघा कोथिंबीर जराशीच घ्यायची आपल्याला, थोडीशी घ्यायची. कांदा आणि टोमॅटो, हळद आणि लाल मसाला आणि ही चिंच. आणि न पाणी टाकता आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे.
मस्त असं वाटण करून घेतलंय बघा. अगदी बारीक, अगदी गंधासारखं वाटण करायचंय आपल्याला. अरबट चरबट ठेवायचं नाही. अरबट चरबट जर ठेवलात ना कालवण आपलं म्हणजे सार मिळून येणार नाही.
होय.
असं.
रंग पण बघा किती सुंदर आलाय.
होय, हे बघा, न पाणी टाकताच पाण्याची काही गरज लागली नाही बघा, टोमॅटोला पाणी असतं ना. हे बघा, आणि हे वाटण आपल्याला ना दुसऱ्या भांड्यात, अशा मोठ्या भांड्यात असं काढून घ्यायचं. मिक्सरमध्येच नाही फोडणी द्यायची. सगळं मिक्सरचं भांडं वगैरे असं धुवून घ्यायचं चांगलं, म्हणजे का फोडणी द्यायला बरी. काय हवे?
हा, चरकन अशी फोडणी बसते मग चांगली.
हा बसते. असं पाणी ओतून घ्यायचं हे बघा, म्हणजे फोडणी पण आपली चांगली बसते मग. आणि आता आपण फोडणी देऊया. कढई पण तापली आहे बघा. आता आपल्याला तेल ओतायचं आहे. तेल तापलंय बघा. आणि आपल्याला तेल कसं थोडंसंच फोडणीपुरतं टाकायचं आहे. जास्त तेल टाकलात की कालवणावर म्हणजे टोमॅटोच्या सारावर कसं काय तेल जास्त नको आहे. काय हवे?
हा, तेल नको असं कट नको आपल्याला.
हा, जास्त. तेल तापलंय बघा. आता मोहरी टाकायची. आणि मोहरी तडतडली की बारीक चेचून बघा लसूण टाकायची. लसूण लाल झाली की आता आपल्याला ह्याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे.
अशी मस्त खमंग फोडणी तयार व्हायला पाहिजे हा.
हा
आणि लसूण पण ना आपल्याला अशी पांढरट नाही ठेवायची, थोडी लाल करायची नाही.
हा, होय, तरच फोडणी चांगली ना.
होय.
कढीपत्ता टाकला की आता आपल्याला ह्याच्यात ही 2 मिरची लाल मिरची टाकायची आहे. कशी फोडणी झाली आहे बघा मस्त. आणि एका हातात आपल्याला झाकण घ्यायचं आहे आणि एका हातात हे वाटण घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला फोडणी द्यायची आहे बघा.
अगदी मस्त खमंग बसली फोडणी,
होय, अशीच बसायला पाहिजे.
तरच चव लागणार.
होय. वाफ थोडी शांत झाली की झाकण काढायचं आहे. आणि सगळं मिक्सरचं भांडं असेल किंवा हे आपण भांड्यात घेतलेलं काढून आहे ना, ते धुवून सगळं भांडं टाकायचं. आणि बघायचं आपण किती घट्ट झालंय, किती पातळ झालंय. हे बघा, थोडं घट्ट झालंय ना, थोडं आपल्याला पाणी ओतायचंय.
एकदम पण हे घट्ट चांगलं नाही ना लागत.
लागत नाही. होय, म्हणजे कसं भातावर जरा असं राहायला पाहिजे, असं दिसायला पाहिजे.
हा.
एकदम पाण्यासारखं पण चांगलं लागत नाही.
नाही. होय.
हे बघा, इतपत असं ठेवायचं. बघा किती मस्त झालंय.
होय.
असं ठेवायचं. मीठ बाकी बरोबर टाका. हा, मीठ टाकलंय. आणि आता आपल्याला ह्याच्यात ना थोडंसं गूळ टाकायचं. हे बघा, थोडंसं गूळ टाकायचं म्हणजे आंबट,तिखट,गोड अगदी चव भारी लागते मग ह्या टोमॅटो साराची.
होय.
आणि गॅस वाढवायचा आहे आणि कड काढून घ्यायचा.
मस्त असा कड आलाय बघा. झालंय पण बघा मस्त. आता 3 टोमॅटोचं सार बघा एवढं असं झालं, म्हणजे 4-5 माणसांना पुरेल असा आपण अंदाज घ्यायचा, म्हणजे 2 टोमॅटो आपल्याला पुरतील काय असा अंदाज घ्यायचा.
हां.
मस्त झालाय. आता गॅस कमी करायचा आपल्याला आणि झाकण ठेवायचं आहे पोकल. हा, आधी आपल्याला कड यायच्या आधी ना गॅस फास्ट नाही करायचा आहे, नाही तर ओतून गेलं ना तर चव नाही मग काय राहणार कालवणाला.
होय.
ह्या गॅस कमी करायचा आणि आता एक असं पोकल झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं आपण. हे टोमॅटोचं सार सगळी चव चांगली उतरायला पाहिजे त्याच्यात.
हां, चांगलं शिजवून घ्यायचं.
हा, शिजवून घेऊया. आणि हे टोमॅटो सार बघा कसं मिळून आलंय, अगदी मस्त झालेलं आहे. म्हणजे पाणी वेगळं असं झालेलं नाही काय हवे.
हां, पाणी वेगळं, टोमॅटो वेगळं असं नाही झालंय.
हा, असं झालं नाही आहे.
मस्त असा घट्टपणा आलाय.
म्हणजे असं भातावर जर तुम्ही घेतलात ना तर हे भातावर असं राहील बघा.
हां.
भात घ्यायचा आणि हे टोमॅटोचं सार घ्यायचं, न जेवणारा माणूस पण जेवेल काय हवे, आवडीन जेवेल.
हो, आवडीन जेवेल.
कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवर बघा आमटीचे, डाळीचे, हे टोमॅटो सार वेगवेगळे प्रकार आहेत केलेले, ते तुम्ही नक्की करून बघा.